नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
महिलांनी सतर्क व सक्षम राहण्याची गरज ॲडव्होकेट वृषाली बोचरे. पोलीस व सरकारने महिलांच्या तक्रारीची गंभीरतेने दखल घ्यावी. अन्याय सहन न करता महिलांनी पुढाकार घेऊन कायद्याने लढा द्यावा. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार दैनंदिन जीवन जगत असताना अलीकडच्या काळामध्ये महिलांवर व अल्पवयीन मुलींवर अन्याय, अत्याचार असे प्रकार वाढतच आहेत. पोलीस विभागाकडून कारवाया सुद्धा होत आहेत, मात्र ज्या कठोरतेने कारवाई व्हायला पाहिजे अशा कारवाया होत नाहीत. त्यामुळे असे प्रकार पुन्हा पुन्हा घडत आहेत. या संदर्भात महिलांनी सतर्क व सक्षम राहण्याची गरज सुद्धा असल्याचे ॲडव्होकेट वृषाली बोचरे यांनी सांगितलं. वृषाली बोचरे म्हणाले की अलीकडच्या काही वर्षात महिलांवर अधूनमधून अत्याचार वाढतच आहेत. अनेक ठिकाणी महिलांवर लैंगिक छळसुद्धा करण्यात येतो. मात्र अनेक महिला या लैंगिक छळाची कुठेही वाच्यता न करता गुपचूप अन्याय सहन करतात. ही बाब अतिशय चुकीची आहे. आपल्यावर जर अन्याय होत असेल तर महिलांनी स्वतःहून पुढाकार घेतला पाहिजे. पोलीस विभागाकडे नियमानुसार तक्रार केली पाहिजे. तर पोलीस विभागाने सुद्धा महिलेची आलेली तक्रार गंभीरतेने घेण्याची गरज आहे. असे अनेक ठिकाणी पोलीस नियमानुसार व ताबडतोब कारवाई करत नसल्यामुळे आरोपींची हिंमत दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे पोलिसांनी सुद्धा महिलांच्या तक्रारीची गंभीरतेने दखल घेण्याची गरज आहे. संविधानाने महिलांना भरपूर अधिकार दिले आहेत, मात्र या संदर्भात अजून महिलांमध्ये पाहिजे तशी जनजागृती झाल्याचं दिसत नाही. त्यामुळे महिलांनी सक्षम व सतर्क राहून आपली स्वतःची सुरक्षा करावी व इतरांना सुद्धा जागृत करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, असे सुद्धा ॲडव्होकेट वृषाली बोचरे यांनी सांगितलं.
नमस्कार, मी कुमारी ॲडव्होकेट वृषाली गणेश बोचरे. आजचा माझा मुख्य विषय आहे महिला सक्षमीकरण आणि महिला सुरक्षा. आता महिला सक्षमीकरण म्हटलं तर आपल्या क्षेत्रामध्ये म्हणजे सर्वच क्षेत्रामध्ये महिला ह्या अनेक ठिकाणी कार्यरत आहे आणि शिक्षण क्षेत्रामध्ये देखील मुलींची संख्या वाढताना आपल्याला दिसत आहे. पण जेव्हा महिला सुरक्षिततेचा विषय येतो तेव्हा ते कुठेतरी कमी पडताना आपल्याला दिसत आहे. जेव्हा महिला सुरक्षिततेचा विषय येतो तेव्हा अनेक गोष्टी आपल्या डोळ्यासमोर उभ्या राहतात, अनेक घडलेल्या घटना आपल्याला आठवायला लागतात, जसं की निर्भया हत्याकांड. त्याचबरोबर एका अफताब नावाच्या राक्षसाने एका श्रद्धा नावाच्या मुलीवर तिचे तुकडे करून आणि फ्रीजमध्ये बांधले. अरे आपण माणसं आहोत की हैवान आहोत? या राक्षसी प्रवृत्तीला कुठेतरी आळा बसला पाहिजे. आणि त्याचबरोबर रिसेंटली झालेली घटना म्हणजे एका डॉक्टर मुलीवर झालेलं गँगरेप अशा सर्व प्रकारच्या घटना आपण जेव्हा बघतो तेव्हा अक्षरशः अंगावर काटे उभे राहतात. या घटनांना योग्य असा न्याय मिळाला पाहिजे. हा न्याय मागण्यासाठी आपल्याला आपण काय करतो, जेव्हा बलात्कार घडतो, जेव्हा एखाद्या मुलीवर अन्याय होतो, अत्याचार होतो, तेव्हा आपण बलात्कार झाल्यानंतर मेणबत्त्या पेटवतो आणि न्याय मागायला जातो. मला असं वाटतं हातामध्ये शस्त्र घेऊन आपण न्याय मागायला पाहिजे. माझी महिला वर्गांना विनंती आहे, आपल्या भारतीय संविधानामध्ये महिलांसाठी अनेक प्रकारच्या कायद्याची तरतूद करण्यात आलेली आहे. जर एखादी महिला कामाच्या ठिकाणी तिचा लैंगिक छळ होत असेल किंवा तिच्यावर अन्याय अत्याचार होत असेल तेव्हा तिने पोलीस प्रशासनाकडे जाऊन वेळेवरच तक्रार करायला हवी, कारण जेणेकरून पुढे ज्या होणाऱ्या गोष्टी आहे किंवा पुढे जे होणारं क्रूर कृत्य आहे त्याला आळा बसेल. त्याचबरोबर हुंडा प्रतिबंध कायदा, आपण बघतोय की कायद्याच्या दृष्टीने जरी हुंडा घेणे आणि देणे कायद्याने जरी गुन्हा असलं तरी देखील काही भागामध्ये, काही खेड्या भागामध्ये अजूनही देखील हुंडा दिला जातो आणि घेतल्याही जातो. या गोष्टीला कुठेतरी आळा बसला पाहिजे असं मला वाटतं. त्याचबरोबर आपण बघत आहोत की डोमेस्टिक व्हायलन्स. आता डोमेस्टिक व्हायलन्स म्हणजे काय, तर घरगुती हिंसाचार. एखाद्या महिलेवर जर घरगुती हिंसाचार होत असेल, घरगुती अन्याय आणि अत्याचार होत असेल, तिला घरामध्ये अक्षरशः तिचा छळ होत असेल तर तिने वेळेच जवळच्या पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार नोंदवली पाहिजे आणि त्यावर आवाज उठवला पाहिजे. मला असं वाटतं की पोलीस तेव्हाच तुम्हाला प्रोटेक्ट करू शकतात जेव्हा तुम्ही तुमच्यासोबत ज्या काही गोष्टी घडताय त्याच्यावर तुम्ही आक्षेप घेऊ शकतात किंवा आवाज उठवू शकतात. त्यामुळे महिला वर्गाने कटिबद्ध होण्याची गरज आहे. आपल्या अन्यायाला जर वाचा फोडायचं असेल तर आपण नक्कीच सक्षम झालं पाहिजे. त्याचबरोबर माझी पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की महिलांच्या तक्रारी ह्या सिरियसली घेत चला. आणि त्याचबरोबर माझी सरकारला सुद्धा विनंती आहे की महिला सुरक्षिततेसाठी अजून काही योजना राबवा, काही उपक्रम राबवा आणि महिलांच्या सुरक्षिततेसाठी प्रत्येक भारतीय नागरिकाची जबाबदारी आहे की महिला सुरक्षिततेसाठी आपण दक्षता घेतली पाहिजे. आणि त्याचबरोबर महिलांना सुद्धा माझी विनंती आहे की तुमच्यावर होणाऱ्या अन्यायाला, अत्याचाराला वेळीच वाचा फोडत चला, जेणेकरून पुढे घडणारे प्रकार हे रोखण्यास मदत होईल. त्याचबरोबर आपली सुरक्षितता आणि महिलांची सुरक्षितता ही प्रत्येक भारतीय नागरिकाची जबाबदारी आहे आणि प्रत्येक भारतीय नागरिकाने ही जबाबदारी घेतली पाहिजे असं मला वाटतं. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.